उपोषणाची दखल घेतली जात नसल्यानं शेतकऱ्यांचे प्रशासनाकडे दंडवत आंदोलन. बुलढाणा जिल्ह्याच्या चिखली तालुक्यातील धोत्रा भनगोजी येथील शेतरस्ता खुला करून द्यावा यासाठी चौदा शेतकरी गेल्या सहा दिवसांपासून बुलढाण्यात उपोषण करत आहेत. मात्र अजूनही त्यांची प्रशासनाकडून योग्य ती दखल घेतली जात नसल्याने या उपोषणाला आझाद हिंद शेतकरी संघटनेनं पाठिंबा देत बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने केली. शासन दखल घेत नसल्याने त्यांच्यासमोर दंडवत घालून देखील आंदोलन करण्यात आले.
धोत्रा भनगोजी, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा येथील चौदा शेतकऱ्यांचा विषय अतिशय गंभीर झालेला आहे. गेली सहा दिवसापासून त्यांचं अमरण उपोषण आहे. ते पाणी सुद्धा पित नाही. काही महिलांची तब्येत खालावलेली आहे. प्रशासन त्या ठिकाणी इथं कुठं तरी काहीतरी फोन वगैरे येतात आणि प्रशासन वापस जातं, परंतु ही परिस्थिती अतिशय गंभीर झालेली आहे. आज गावकरी धोत्रा भनगोजीच्या वतीनं आज जवळजवळ अडीचशे लोक या ठिकाणी या उपोषणाला समर्थन देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. परंतु काल तहसीलदार साहेब त्या ठिकाणी आले, त्या ठिकाणी आले त्यांनी अडवलं, समोरच्या व्यक्तीने अडवलं. अडवल्यानंतर त्यांनी कारवाई करण्याच्या ऐवजी पुन्हा तसेच वापस गेले. त्यामुळे शेतकरी आणि इकडे महिलांना मर- मरण्याची वेळ आलेली आहे. चौदा शेतकऱ्यांनी सत्तर एकर शेती आज पडीत पडलेली आहे. मागच्या वर्षी व्यवस्थित ठिकाण होते, त्यांनी कुठल्या तरी शेतकऱ्याला विनंती केली आणि पेरण्या करून घेतल्या होत्या. ही परिस्थिती अतिशय गंभीर झालेली आहे. एकीकडे शासन सांगतं की बुवा चमचे कुठेतरी कोणाला काही सांगतात आणि त्या सगळ्या शेतकऱ्यांचं नुकसान त्या ठिकाणी होत आहे. आज जर ती शेती पेरणी, आज जवळपास शेती पेरणीवर एक महिना होऊन गेला, परंतु यांची सर्व शेती पडीत पडण्याची वेळ आलेली आहे. या ठिकाणी शासन प्रशासन गाढ झोपलेले आहे, यांचे जाग या ठिकाणी आले पाहिजेत, हीच विनंती या ठिकाणी करतो. धन्यवाद.
सर, आम्ही शेतीसाठी लय प्रॉब्लेममध्ये येले, कारण आमचे लोक उपासमारी आहे. सर्व आमचे लेकरं सर्व त्या शेतीच्या माथाशी, म्हणजे आम्हाला उपासमारी आल्यासारखे. एक बिमार पडलं कधी तर आमच्याजवळ पाच पैसेही नाही आणि आमची शेती पूर्ण कोरी इथून तिथून सगळ्या लोकांची पडीत पडली.
मागण्या कशा पद्धतीने आजचं आंदोलन?
अ, चिखली तालुक्यातील धोत्रा भानगोजी शेत रस्ता मिळावा. संपूर्ण गाव एका बाजूला आणि एका परिवारानं वेठीस धरल्यामुळं धोत्रा भानगोजी शहराला गावकऱ्यांना रस्ता मिळाला नाही. दोन हजार चोवीस मध्ये आदेश पारित झाले आहे. आदेश पारित झालेले असताना संबंधित तहसील प्रशासनाने कारवाईचा फक्त फार्स केला, फार्स केला. तिथपर्यंत जायचं, कारवाई करण्याचा देखावा करायचा, कोणीतरी अडथळा निर्माण केला म्हणून परत यायचं. जर कोणी अडथळा निर्माण करत असेल तर त्याच्यावर दंडात्मक कारवाई करून त्याला डिटेन करणे, त्याला अटक करणे आणि त्वरित रस्ता मोकळा करणे ही कारवाई तिथं होणे क्रमप्राप्त होते, परंतु ती झाली नाही. म्हणून आम्ही शासन प्रशासनाला या ठिकाणी दंडवत केला, त्यांचे आभार मानले की असेच शेतकऱ्यांचा जीव घ्या. आज सत्तर शेतकऱ्यांची शेती त्या गावातली पडीत आहे, त्या शेतकरी उपाशी मरत आहे, त्यांचे लेकरं बाळ आज उपाशी मरत आहे, त्यांच्यावर उपाशी मरण्याची वेळ येऊ नये म्हणून आम्ही जिल्हा प्रशासनाला अल्टिमेट दिला. चोवीस तासात जर रस्ता मोकळा झाला नाही तर जिल्हाभर आझाद हिंदच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल. याची दखल शासन प्रशासनाने घ्यावी, अन्यथा आझाद हिंद उग्र स्वरूप.